नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये पुणे येथे विविध पदांसाठी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. ज्यामध्ये गट अ, ब, क मधील विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत, ज्यामध्ये कनिष्ठ अधीक्षक याच्या जागेसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. कनिष्ठ सहाय्यकचं, ज्युनियर असिस्टंटचं पद आहे, त्या ठिकाणी प्रयत्न करू शकता किंवा कनिष्ठ तंत्रज्ञ अर्थात ज्युनियर टेक्निशियन पदासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. सॅलरी तुम्हाला सर्व पदांसाठी चांगली मिळणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज या ठिकाणी नाही आहे. आज आपण या भरतीबाबतच डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भारतीय सूचना प्रौद्योगिकी संस्थान पुणे अर्थात Indian Institute of Information Technology Pune, जी एक इन्स्टिट्यूट आहे नॅशनल इम्पॉर्टन्स, यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. तुम्ही बघू शकता, Recruitment notice for non teaching position, ज्या अशैक्षणिक पदांसाठी आहे ती पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्याची जाहिरात ही 8/2/2024ला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला ऑफलाईन अर्ज जे आहेत ते सेंड करायचे आहेत, ज्याबाबतची माहिती सुद्धा मी या ठिकाणी कव्हर करत आहे. बघा, पुढे त्यांनी काय म्हटलं आहे, The institute is looking for dedicated and committed Indian nationals to fill up the following vacancies for the non teaching staff through direct recruitment बेसिसवर ही भरती या ठिकाणी होत आहे. तुम्ही बघितला तर ग्रुप ए, बी अँड सी मधील विविध पदे या ठिकाणी मित्रांनो भरली जाणार आहेत, ज्यामध्ये पहिलं पद आहे असिस्टंट रजिस्ट्रारचं, याच्या टोटल दोन जागांसाठी भरती होत आहे. ज्युनियर सुपरिटेंडंट याच्या टोटल चार जागा आहेत मित्रांनो, ज्या भरल्या जाणार आहेत. Physical training cum yoga instructor एका जागेसाठी भरती होत आहे. ज्युनियर टेक्निशियन याच्या जागे एका जागेसाठी भरती होत आहे. Again junior technician electro telecommunication एका जागेसाठी भरती होत आहे. ज्युनियर असिस्टंटचं महत्त्वाचं पद आहे, ग्रुप सी मधलं पाच जागा भरल्या जाणार आहेत. तर ज्युनियर टेक्निशियन लायब्ररी याच्या एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. अशा टोटल 15 जागा या भरतीमार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. याचं जॉब लोकेशन हे तुमचं महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये करण्याची संधी आहे. तुम्ही जे कॅटेगरी वाईज विश्लेषण या ठिकाणी दिलेल्या जागांचं तेही पाहू शकता. तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत ते पाहून तुम्हाला अर्ज करता येईल. मात्र ओपनसाठी या ठिकाणी मेजॉरिटी जागा आहेत, त्यामुळे सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी अर्ज करू शकतील. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. क्वालिफिकेशन थोडे त्यांनी एक्स्ट्रा मागितलेलं आहे मित्रांनो, ज्यामध्ये एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. तर बघूया कुठल्या कुठल्या पदासाठी एक्सपिरियन्स कशा प्रकारे मागितला आहे. तर असिस्टंट रजिस्ट्रार, तुम्ही प्रत्येक पदासाठी या ठिकाणी पे स्केल मेन्शन केलेला पाहू शकता. सॅलरीबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. एज लिमिट ओपनसाठी 45 वर्ष, यामध्ये SC, ST, OBCला रिलॅक्सेशन मिळणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री आणि तुमच्याकडे 8 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. ज्युनियर सुपरिटेंडंट अगेन या ठिकाणी मित्रांनो फर्स्ट क्लास बॅचलर डिग्री आणि 6 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. Physical training cum yoga instructor graduate degree, bachelor degree, BPEd असणे आवश्यक आहे. 3 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी या पदासाठी या ठिकाणी मागितलेला आहे.
या व्यतिरिक्त Junior Technician again diploma, bachelor degree in computer science, IT किंवा 2 वर्षाचा ITI आणि त्यानंतर 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग पदासाठी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त Junior Technician Electronics Communication Engineering याच्यामध्ये बघा, डिप्लोमा किंवा बॅचलर डिग्री किंवा ITI आणि 2 वर्ष एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल या ठिकाणी पदांसाठी. जर तुमच्याकडे डिप्लोमा किंवा बॅचलर डिग्री असेल रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये ज्युनियर टेक्निशियनसाठी तर तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. मात्र ITI झालेलं असेल तर मात्र एक्सपिरियन्स गरजेचा आहे. ज्युनियर टेक्निशियन ज्युनियर असिस्टंट महत्त्वाचं पद आहे, 5 जागा याच्या भरल्या जाणार आहेत. गट क मधलं पद आहे, ज्यासाठी 27 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. Bachelor degree with knowledge of computer applications असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी computer application science and knowledge of operations of latest packages, यामध्ये रिले पेरोल, अकाउंट्स आणि diploma in office management and secretarial practice असेल तर चांगली गोष्ट आहे. मात्र इसेन्शियल असणे आवश्यक आहे. डिझायरेबल तुम्ही स्किप करा मित्रांनो. जे बेसिक क्वालिफिकेशन आहे ते इसेन्शियल आहे, यावर तुम्ही अर्ज करू शकता, हे लक्षात घ्या. त्यानुसार तुम्हाला क्वालिफिकेशन पाहायचं आहे. फक्त प्रत्येक पदासाठी पहिल्या एक्सपिरियन्स जे इसेन्शियल मागितलं आहे ते तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्यानुसार जर बघितला तर ज्युनियर सुपरिटेंडंट आणि फिजिकल ट्रेनर या पदांसाठी त्यांनी एक्सपिरियन्स मागितला आहे. इतर पदांसाठी एक्सपिरियन्स गरजेचा नाही आहे. ज्युनियर टेक्निशियन लायब्ररीसाठी सुद्धा बघू शकता, degree from recognized university with diploma in library असेल तर अप्लाय करू शकता विदाउट एक्सपिरियन्स. मात्र जर तुमच्याकडे experience 3 years degree in library science असेल तरी अर्ज करता येईल या पदासाठी. त्यामुळे मेजॉरिटी पदांसाठी ज्या ठिकाणी एक्सपिरियन्स मागितलेला नाही आहे त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. ज्युनियर असिस्टंटचं एक पद आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. तुमच्याकडे बॅचलर डिग्री असेल कोणत्याही विषयातील आणि कॉम्प्युटर ऑपरेशनचं नॉलेज असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो, एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे. जे एज आपण बघितलं ते ओपनसाठी होतं. यामध्ये तुम्ही बघू शकता 5 वर्ष SC STला आणि OBCला 3 वर्ष, हँडिकॅपला 5 वर्ष ॲज पर गव्हर्नमेंट रूल या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे. त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून जे तुम्हाला क्लोजिंग डेट असणार आहे त्या दिवशी तुमचं एज कॅल्क्युलेट या ठिकाणी करायचं आहे, जे 18 मार्च या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, Application फी तर ग्रुप ए मधील पदांसाठी जनरल OBC EWSला 1180 रुपये, SC ST हँडिकॅपला 590 रुपये, ग्रुप बी आणि ग्रुप सी मधील पदांसाठी जनरल OBC EWSला 590 रुपये, तर SC ST आणि हँडिकॅपला 295 रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही ही फी या ठिकाणी भरू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, ॲप्लिकेशन भरताना जी फी भरायची आहे ती तुम्हाला या ठिकाणी डिमांड ड्राफ्ट किंवा NEFTद्वारे भरायची आहे, ज्याबाबतचे डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो जे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्यावर सुद्धा मेन्शन करावे लागणार आहेत. ॲप्लिकेशन फी ही नॉन रिफंडेबल राहणार आहे. या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर यांचा प्रोफॉर्मा मिळेल किंवा अनेक्शर मिळेल, त्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही डिटेल्समध्ये माहिती भरू शकता आणि ते तुम्हाला ॲड्रेसवर सेंड करायचं दिलेल्या त्या ठिकाणी तुम्हाला स्पीड पोस्ट, रजिस्टर पोस्ट किंवा कुरिअर किंवा हँड डिलिव्हरीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. स्वतः जाऊन सुद्धा तुमचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी भरू शकता दिलेल्या ॲड्रेसवर. इन्स्टिट्यूट डिले झाला तर ते रिस्पॉन्सिबल राहणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर करणे आवश्यक आहे. आणि 18 मार्च 2024च्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन सेंड करायचे आहे. एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर Maha Jobs चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि याच्या सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. धन्यवाद.